ज्योतिबाच्या नावानं चांग भले. तर मंडळी, आता आहे आम्ही वाडी रत्नागिरी म्हणजेच कोल्हापूर जवळ असणाऱ्या या ज्योतिबाच्या मंदिरामध्ये. तर आज एक ज्योतिबाचा एक चमत्कार, या ज्योतिबा देवाचा साक्षात्कार या व्हिडिओच्या निमित्तानं तुम्हाला सांगणार आहे. हा साक्षात्कार तुम्हाला कुठेही बघायला भेटणार नाही आणि ज्यांना हा माहीत आहे त्यांनी कमेंट करून सांगा की आम्हाला माहीत होता याच्या अगोदर. तर मंडळी, इथं लाखो भक्त मंडळी येतात आणि या भक्त मंडळीने श्रद्धेने जो वाहिलेला गुलाल आहे तो हवेमध्ये अगदी मनापासून श्रद्धेने उलेलेला उधाळलेला गुलाल आणि खोबरं <clears throat> ते ओलं करण्यासाठी जेव्हा इथली आरती होते, सायंकाळची आरती झाल्यानंतर मंडळी तोफेचा कडाडून आवाज येतो आणि काय आश्चर्य, त्या तोफेचा आवाज जसा गगनाला भिडतो तसं वरुण राजाचं आगमन होतं आणि या भक्त मंडळींनी श्रद्धा भावाने उधळलेला हा गुलाल हा ओला करण्यासाठी तो मेघराजा बरसतो. तर हा इथला एक या ज्योतिबा देवाचा साक्षात्कार आहे. तर आमचे एक दोन मित्रमंडळी टीम आम्ही आलेलो होतो इथे आणि मस्तपैकी दर्शन वगैरे घेतलं. तर चला, आमचं कुलदैवत आहे ज्योतिबा, कोणाकोणाचं कुलदैवत आहे तेही कमेंट करून सांगा. तर चला मंडळी, आता निघतोय आणि याच्यानंतर इथून गेल्यानंतर आदमापूरला पण संत सद्गुरू बाळूमामाच्या दर्शनासाठी जाण्याचा विचार आहे. तर चला आता निघतोय आपण. हा ब्लॉग संपूर्ण बघा. आमची मित्रमंडळी आहे तिथे. हाय कर पटकन. हा एक मित्र, हा एक मित्र आहे. आणि ज्योतिबाला असा नियम आहे की इथं जोडीने यावं लागतं. तर आता आम्ही सिंगल सिंगल आलोय, परंतु पुढच्या वेळेस नक्कीच जोडीने येऊ. जोडीनं म्हणजे सोबत पाण्याच्या बाटल्या एक एक घेऊन येऊ. या वेळेस येताना मोकळा आलोय, तर योग आला तर तसंही जोडीनं येऊ. तर चला, बोला बोला ज्योतिबाच्या नावानं चांग भले. चला आम्ही निघतोय, बाय, धन्यवाद.